नमस्कार. आजचा विषय आहे की आज मी तुम्हाला युरिक ॲसिड का वाढतं, त्याच्या मागचे कॉजेस काय, कारणं काय, ह्या संदर्भातली माहिती देणार आहे. आता युरिक ॲसिडचे प्रॉब्लेम जे आहेत ते डे बाय डे आम्हाला रोजच्या OPDमध्ये खूप बघायला मिळतात आणि कंप्लेंट्स खूप असतात की माझं युरिक ॲसिड वाढले, मला हा त्रास होतोय वगैरे वगैरे. ह्याची नॉर्मल रेंज काय आहे? तर नॉर्मल रेंज अशी आहे की 3.2 मिनिमम आणि 7.2 maximum. It depends upon the constitution and diet also. म्हणजे तुम्ही आहार वगैरे काय घेता किंवा तुमचं कॉन्स्टिट्यूशन किंवा तुमचं प्रकृती कशी आहे त्याच्यावर पण बरंचसं अवलंबून आहे. तरीसुद्धा 7.2 ही वरची लेवल आहे. 7.2च्या वर जर तुमचं युरिक ॲसिड गेलं तर तुम्हाला युरिक ॲसिडचे जे त्रास होतात ते सगळे व्हायला सुरुवात होते. तर आता पहिलं आपण कारणं बघूया आणि कारणं बघता बघता बऱ्याच गोष्टी कारणामध्ये सुद्धा आपल्याला लपलेल्या सापडतात. तर ह्याबद्दल सविस्तर व्हिडिओ तुम्ही बघा. मी आहे डॉक्टर राजोपाध्ये, आपण पाहतात SHAKALYA KATTA. प्रथम कारण आहे युरिक ॲसिड वाढायला ते म्हणजे अल्कोहोल कन्झम्पशन. आत्ताच्या घडीला जनरली जर आत्ता आपण बघितलं तर तरुण पिढी, मध्यम पिढी, वयस्कर पिढी, सगळ्या पिढ्यांमध्ये आत्ता अल्कोहोल ड्रिंकिंग हे बहुतांशी जणांच्यात बघायला मिळते. मग ते खुल्या पद्धतीनं करू देत, ते लपून छपून करू देत, कधीतरी करू देत, अशा पद्धतीनं का होईना ते चालू असलेलं आज समाजामध्ये बघायला मिळतं. तर ते एक मोठं कारण, अल्कोहोल हे एक मोठं कारण युरिक ॲसिड वाढण्यासाठी आहे. त्याचबरोबर तुम्ही एरिएटेड सॉफ्ट ड्रिंक जे आहेत, म्हणजे सोडा आहे, थम्सअप आहे, लिमका आहे, स्प्राईट आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा तुमचं युरिक ॲसिड लेवल ही वाढणार आहे. त्याचबरोबर ताणतणाव वाढलेला आहे आत्ताच्या ह्याच्यामध्ये आणि हा ताणतणाव वाढल्यामुळं ब्लड प्रेशरचे आजार बऱ्याच जणांना आहेत आणि ब्लड प्रेशर हे एक महत्त्वाचं कारण आहे युरिक ॲसिड लेवल तुमची वाढायला. त्यानंतरचं दुसरं कारण येतं म्हणजे ते <clears throat> kidney diseases.
काही लोकांना क्रॉनिक किडनी डिसिजेस जर तुम्हाला असतील तर त्या क्रॉनिक किडनी डिसिजेसमुळे सुद्धा युरिक ॲसिड लेवल ह्या आपल्याला वाढलेल्या बघायला मिळतात. आता जसं मी मागाशी म्हटलं की ब्लड प्रेशर हे बघायला मिळतं, तर त्यामध्ये एक औषध पण वापरलं जातं आणि ते औषध डायुरेटिक असतं. डायुरेटिक म्हणजे शरीरातनं पाणी बाहेर घालून देण्यासाठी ज्याचा वापर केला जातो ते औषध, आणि शरीरातलं पाणी बाहेर काढणे. तर हे औषध वापरून सुद्धा तुमच्या युरिक ॲसिड लेवल जास्त प्रमाणात आलेल्या आपल्याला आढळू शकतात. काहींच्या बाबतीत असं असतं की इम्युनिटी डिसऑर्डर असतात आणि त्या इम्युनिटी डिसऑर्डरमुळं इम्युनोसप्रेसंट म्हणजे त्याची इम्युनिटी कमी करण्यासाठी काही सप्रेसंट वापरलेले असतात आणि हे इम्युनोसप्रेसंट सुद्धा युरिक ॲसिड वाढायला मदत करतात. आणि त्याच्यानंतरचा येतो म्हणजे तो ल्युकेमिया, म्हणजे अशा पेशंट्समध्ये सुद्धा युरिक ॲसिड आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतरचं एक कारण आहे ते म्हणजे मेटॅबॉलिक सिंड्रोम आहे. चयापचय क्रिया संस्थाच व्यवस्थित नाही त्या माणसाची, तर त्या व्यक्तीमध्ये युरिक ॲसिडची लेवल ही वाढलेली बघायला मिळते. त्यानंतर आहे <clears throat> जे कारण आहे ते म्हणजे ओबेसिटी. ज्या ज्या पेशंट्समध्ये ओबेसिटी आहे त्या त्या पेशंट्समध्ये युरिक ॲसिड लेवल आपल्याला वाढलेली बघायला मिळते. त्याचबरोबर सोरियासिस सारखा आजार आहे. सोरियासिस हा ऑटोइम्युन डिसीज आहे आणि ह्या ऑटोइम्युन डिसीजमुळे सुद्धा युरिक ॲसिड लेवल आपल्याला बघायला मिळते. आणि एक गोष्ट याच्यामध्ये सांगण्यासारखी आहे ती म्हणजे व्हिटॅमिन B3 म्हणून आहे. हे व्हिटॅमिन B3चं प्रमाण जर तुम्ही जास्त शरीरामध्ये घेतलं तरी सुद्धा युरिक ॲसिड लेवल वाढतं. आता हे B3 कुठलं आहे तर नियासिन नावाचा एक घटक असतो. आज नियासिन जर तुमच्या शरीरामध्ये जास्त झालं तरी सुद्धा युरिक ॲसिड लेवल तुमची वाढणार आहे. आणि त्यानंतर शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे हेरिडेटरी, अनुवंशिक जर काही दोष असतील तर त्यामुळं युरिक ॲसिड तुमचं वाढू शकतं. हे मॉडर्न सायन्सनुसार म्हणजे आधुनिक वैद्यकशास्त्रानुसार ही कारणं सांगितलेली आहेत. आता आयुर्वेद कसा विचार करतो ह्या सगळ्या गोष्टीचा, तर आयुर्वेदानुसार युरिक ॲसिड लेवल जी वाढती त्याला आयुर्वेद म्हणतो वात रक्त, म्हणजे रक्तामध्ये प्रकुपित झालेला वात. त्यामुळं वात रक्त हा त्याच्यामधला महत्त्वाचा घटक आपल्याला बघायला मिळतो. तर त्याच्यामध्ये आयुर्वेदानुसार आधी भौतिक आधी दैविक आणि आध्यात्मिक अशी तीन कारणं वर्णन केलेली आहेत. तर आधी भौतिक जी कारणं आहेत ती वरती जी मी सांगितली सगळी मॉडर्नमधली, ती आधी भौतिक कारणं आहेत. पण त्यापेक्षा वेगळं असं काय कारण आयुर्वेद सांगतो? तर तो सांगतो की प्रवास जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल, प्रवास जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर प्रवासामुळं सुद्धा तुमचे युरिक ॲसिड लेवल हे जास्त असणार आहे. त्याचबरोबर तुमच्या खाण्यामध्ये मांसाहार असेल तरी सुद्धा तुमचं युरिक ॲसिड लेवल ही जास्त असणार आहे. आणि जी लोक दिवसा निद्रा घेतात, दिवसा झोपतात, अशा लोकांमध्ये सुद्धा युरिक ॲसिड लेवल तुमची जास्त असण्याची शक्यता आहे. डाळीचे पदार्थ जे वरचेवर सेवन करतात, ते डाळीचे पदार्थ जर सेवन करत असतील तर त्या लोकांमध्ये सुद्धा युरिक ॲसिड लेवल, म्हणजे उदाहरणार्थ हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ असे पदार्थांचं सेवन, भजी वडे वगैरे ज्यांना खायची सवय आहे अशा लोकांमध्ये सुद्धा युरिक ॲसिड लेवल आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण जर बघितलं, विचार केला तर ते हे एक कारण आयुर्वेदानं त्यामध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर जागरण एक कारण सांगितलेलं आहे. तुम्ही जर का रात्रीचं जास्त वेळ झोप घेत नसाल किंवा संयुक्तिक झोप तुमची होत नसेल, तुम्ही दिवसात झोपताय, रात्री झोपतच नाही, तर अशा केसेसमध्ये सुद्धा तुम्हाला युरिक ॲसिड लेवल ही वाढलेली बघायला मिळते. त्यामध्ये प्रवास हे अतिशय मुख्य कारण असं आयुर्वेदानं वर्णन केलेलं आहे. लांब लांबचे प्रवास न थांबता, पोटामध्ये अन्न आहे त्यातनं प्रवास, भूक लागली तरी प्रवास, अशा केसमध्ये युरिक ॲसिड लेवल जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं बघायला मिळतं. त्यानंतर आधी दैविक कारणामध्ये आयुर्वेद काय सांगतो, तर ज्यांना शनी देवाची बाधा आहे, तर शनीची बाधा जर असेल तरी सुद्धा युरिक ॲसिड लेवलचे परिणाम म्हणजे वातरक्ताचे परिणाम हे माणसावर दिसू शकतात. आणि त्यानंतर आयुर्वेदामध्ये एक सहज कारण पण दिलेलं आहे, म्हणजे अनुवंशिक ज्याला म्हणतो ते पण कारण आधी दैविकामध्ये जोडलेलं आहे. आध्यात्मिक कारण कुठलं आहे? आध्यात्मिक कारण हे वैशिष्ट्य आयुर्वेदाचं इथं नमूद करता येईल आपल्याला. आध्यात्मिक कारण असं सांगितलेलं आहे की अस्थिर मन ज्याचं आहे, ज्याच्या मनामध्ये सतत काही ना काहीतरी दोलायमान अवस्था, सतत विचार चालू आहेत, अशा केसेसमध्ये किंवा ज्यांना काही ना काहीतरी बॅक ऑफ the mind सतत टेन्शन आहे, अशा केसेसमध्ये युरिक ॲसिड लेवल हे वाढलेली बघायला मिळते. किंवा जे स्वतःचं टाइम टेबल स्वतः फिक्स करू शकत नाहीत, आणि सतत एक फाईल उघडली डोक्यातली की दुसरी फाईल, दुसरी फाईल उघडली की तिसरी फाईल, आणि मानसिक शांती यांच्यात नाही. विशेषतः ही पुरुष मंडळी तुम्हाला युरिक ॲसिड लेवलनं त्रस्त झालेली आपल्याला बघायला सापडू शकतात. तर अस्थिर मन हे एक आध्यात्मिक कारण. आध्यात्मिक याचा अर्थ असा धरायचा इथं की ते मनाच्या ताणामुळं, मानसिक ताणतणावामुळं निर्माण होणारं अशा पद्धतीचे हे कारण आहे आणि त्याचे परिणाम ॲटोमॅटिक मेटॅबॉलिझमवर होणार आहे आणि मग मेटॅबॉलिझम बिघडणार आहे, तुमची चयापचय क्रिया बिघडणार आहे आणि ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून हे युरिक ॲसिड तुमचं वाढतं. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण कारणं समजावून सांगितली आहेत की युरिक ॲसिड लेवल का वाढते आणि युरिक ॲसिड लेवल वाढल्यानंतर काय परिणाम होतो हे बऱ्याच जणांचा त्याचा अनुभव आहे. जर काही कारणं आपल्याला सांगितलेली आवडली असतील किंवा महत्त्वाची वाटत असतील, त्याच्याबद्दल आपल्याला काही ना काहीतरी खबरदारी घेण्याची एखादी <clears throat> जर का इच्छा झाली तरीसुद्धा हे मी माझ्या दृष्टीनं तुम्हाला फायद्याचं समजतो. जर का हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही अनेक जणांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका. धन्यवाद.